नमस्कार, माझं नाव छाया प्रशांत खुलसंगे. मी प्रभाग क्रमांक 4मधून नगर परिषदेची निवडणूक लढत आहे आणि भारतीय जनता पक्ष जसे चरणसिंगजी ठाकूर आमदार साहेब आणि पालकमंत्री बावनकुळे साहेब यांच्या मी हमेशा संपर्कात राहिली आहे, कारण की भारतीय जनता पक्षामध्ये मला जिल्ह्याचं महामंत्रीपद होतं, तर त्यामुळे मी नरखेडमध्ये महिलांचे काही ना काही कार्य करत होती. जसं महिला बचत गटाचे मी आस्था वस्तीच्या संस्थेची अध्यक्ष आहे, महिला बचत गटाची अध्यक्ष आहे. पुन्हा मी सशस्त्र संघ याच्यासाठी काम केलं. आमच्या इथे सशस्त्र संघ आला नव्हता, त्याच्यासाठी मी बावनकुळे साहेबांना प्रयत्न सोबत मागणी केली की आमच्या इथे सशस्त्र संघ यावा आणि सशस्त्र संघ लागू झाला. आमच्या इथे महिला बचत गट 300 आहे नरखेडमध्ये, त्यांचं मी नेतृत्व करते आणि महिलांच्या हक्कासाठी मला लढायचं आहे. माझ्या प्रभागामधून जनतेचाच कौल होता की छायाताई तुम्ही महिलांसाठी करू शकता आणि याच्या आधी पण तुम्ही प्रयत्न केले आहे, म्हणून तुमच्यासारखा उमेदवार आम्हाला हवा. जेव्हा जनतेतून असा कौल आला तर मला पण वाटलं की चला आपण पण जनतेसाठी काही ना काही करावं आणि पक्षांनी पण मला उमेदवारी दिली आणि त्याचप्रमाणे माझी निवडून येण्याची शक्यता जनतेकडून जो मला प्रतिसाद भेटत आहे तो खूप छान आहे आणि असं वाटते की मी प्रभागातून निवडून येईल आणि जास्तीत जास्त मताने येईल, कारण की माझ्या इकडे जो भाग आहे तो मागासवर्गीय एरिया आहे आणि मी पण ज्या बचत गटाची अध्यक्ष आहे त्या सगळ्या कामाला जाणाऱ्या महिला आहे, त्यांच्यासाठी काही करावं असा माझा अगोदर उद्देश होता आणि तो उद्देश माझा मोठ्या स्वरूपात साकार झाला. याच्या आधी पण आमच्या बचत गटाकडून एक उद्योग हिरकणी नवउद्योग महाराष्ट्राची असा उद्योग होता, त्यामध्ये पण मी आपला उद्योग नेला, जसं नर्सरीचा, त्याच्यामध्ये मला 2.5 लाखाचं बक्षीस माझ्या महिला बचत गटाला मिळालं आणि सगळे महिला बचत खूप छान कार्य करीत आहे. आम्ही बावनकुळे साहेबांना सुद्धा मागणी केली होती की बचत गटाला तुम्ही 10,000 फिरता निधी देता, तो जास्तीत जास्त मिळावा, कारण की महिला त्यामध्ये कार्य करू शकेल, काहीतरी आपला उद्योग छोटा मोठा स्थापित करू शकेल. तर बावनकुळे साहेबांनी आता महिला बचत गटांना 1 लाख फिरता निधी लागू केली आहे. ते आमच्या महिला बचत गटांसाठी, प्रत्येक महिलांसाठी खूप गौरवाची गोष्ट आहे. त्या काही ना काही उद्योग करू शकेल आणि महिला एक मी शिवराजी महाराजांचं खूप म्हणजे त्यांची फॅन आहे, तर मला त्यांच्यासाठी आणि आपल्या महिलांच्या हक्कासाठी कार्य करायचं आहे. मी निवडून आल्यावर माझ्या प्रभागामध्येच एक नमो गार्डन म्हणून आमच्या इथे नगर परिषदला योजना आली आहे आणि ती सगळ्यात चांगली जागा आमच्या प्रभाग क्रमांक 4मध्ये आहे आणि स्वामी समर्थसाठी प्रभाग रतनराय लेआउट आणि चरडे लेआउट याच्यामध्ये खूप छान असं त्यामध्ये गार्डनची व्यवस्था करायची आहे. रोड नाल्या पाण्याची समस्या ती पण मला सॉल्व्ह करायची आहे आणि महिलांसाठी आणि जे पण नागरिक आहे त्यांच्यासाठी असं काम करून दाखवायचं आहे की ते आताच नाही तर 5 वर्षच नाही तर त्याच्या आधी पण म्हणाल की छायाताईंनी जे काम केलं ते कोणत्याच नगरसेवकांनी केलं नाही. इतके बोलून मी माझ्या 2 शब्द समाप्त करते. जय.